अर्धा लिटरचा 3 तांबे असे टाकून घेतले. हे बघा मीठ टाकायले, थोडंसं जास्त टाकलं तरी चालते मीठ. आता मी ही उपवासासाठी आषाढी जवळ आली ना आपली, त्याच्यामुळं खारमुरे शिकवत आहे. मी 1 किलो शेंगदाणा घेतला आहे आणि हे बघा आता मी ही मोजून 10 मिनिट याला उकळू देणार आहे. टाईम किती झाला बघा. हे बघा हे आता आपण काढून घेतले बाहेर. चांगलं पाणी नितळू द्यायचं. ऊन असेल तर उन्हाला टाकायचं, ऊन नसेल पंख्याच्या खाली टाकायचं. 4-5 तास ह्याला वाळवायचं. बघा मी चूल पेटवून घेतली आणि मी आता खुर्चीवर बसून मस्त खारमुरे भाजायला लागली. आधी शेंगा भाजून घेतल्या थोड्या. बघा थोडंसं मीठ टाकायले मी, कारण एकदम डायरेक्ट ना डाग पडतील म्हणून. आणि आता मी शेंगदाणे टाकून घेणार आहे. झालं बघू इकडं. Happy birthday. हे बघा 1 किलो शेंगदाणे असे घेतले मी. ये ये मी बी केकची ऑर्डर दिली, केक कापायला ये. आता हे बघा कमी जाळावर भाजायचे शेंगदाणे. किती मिनिटं झाले तर हे कंप्लीट कमी ह्याच्यावर माझं 22 मिनिटं मी भाजलं. एकदम कुळकुळीत छान. हे बघा, हो का किती सुंदर बघा कसा झालाय खारमुरा. आणि हे बघा हे आता मस्त एकादशीला घरगुती खारमुरे मी चाळणी ठेवली आहे. आणि हे बघा या चाळणीत काढायला मीठ खाली पडते. तुम्हाला पाहिजे असेल तर डबल वापरू शकता, पण मी जर ह्याच्यात टाकून देत असते. बघा मी एक तर झाडाला टाकते किंवा टॉयलेटमध्ये टाकून देते. मीठ टाकावं लागतं ना.